तर मी आणि माझा नवरा एकाच घरात राहतो आणि झोपतो एकाच बेडवर, पण आमचं बोलचाल वगैरे सगळं बंद आहे, कारण की आमच्या दोघांचं पटत नाही, बिलकुल बी पटत नाही आमच्या दोघांचं. आमच्या दोघातनी पती पत्नीवाले संबंध नाही, बिलकुल बी नाही. मी काहून सोबत राहत आहे? कारण की मला दोन दोन लहान लहान लेकरं आहे, मला याच्यासाठी इथं राहावंच लागतं. तर आता ते घरी नाही आहे, बाहेर गेले. म्हणजे संध्याकाळी खिचडी करावं, पण तांदूळ मी निसा लागली, आता बसली आहे तांदूळ निसासाठी. म्हटलं चला, काल मी व्हिडिओ वगैरे टाकला, कारण की आमच्या घरी खूप मोठं आमच्या दोघांचं भांडण चालू आहे वगैरे, त्यामुळे मी काल व्हिडिओ नाही टाकला. आणि आमच्या दोघांचं काही जमत नाही आहे सध्या, खूप आमच्या दोघात अनबन अनबन चालू आहे, बोलत नाही आम्ही. मी हे काढलं आणि हे धागा घातला आहे, टिकली लावली, सगळं मी काढलं होतं काल मी, पण मला नंतर समजावलं की बा नवरा आहे, सगळं घालायला लागते असं तसं. पण मी मंगळसूत्र सध्या नाही घातलं. काय कामाचा असा नवरा की जेव्हा भांडणं झालं की त्याच्या परिवाराकडून ते भाग घेते, पण माझ्याकडून घेत नाही. मला असंच टाकून दिलं की बस तू काही कामाचंच नाही आहे, बस एकच काम आहे तिवाला, कामं करणं, लेकरं सांभाळणं, बस झालं. इमोशन नाही आहे मायात काही, मला काही प्रेमाची गरज नाही आहे, काही नाही आहे. मला फक्त लेकरं सांभाळायचं आहे, जसं नवरा म्हणन तसं मला करायचं आहे, असंच तसंच मला करायचं आहे, त्याचंच ऐकायचं आहे बस. आणि लोक म्हणजे लोक असो, बाहेरचे असो, घरचे असो, रिश्तेदार असो, कोणी बी असो, त्याच्यासोबत माझी इज्जत उतरून टाकायची आहे आणि रिस्पेक्ट नाही करायची आहे, व्हॅल्यू नाही द्यायचं आहे, काहीच नाही. असं म्हणजे असं आहे. आणि मला काही पण मी बी हे आहे, मला पण प्रेमाची गरज आहे. मला पण असं वाटते की माझ्यावर कोण प्रेम करावं, काय करावं. जसं लोकायले पाहतो, हजबंड वाईफले पाहतो, मला असं वाटते की माझ्या हजबंडनं प्रेम करावं, असं करावं, मला म्हणजे व्हॅल्यू द्यावं की बायको आहे बा आपली, की बायकोसमोर असं वागावं लागते करून, असं मला व्हॅल्यू दिली पाहिजे असं वाटते. हे तांदूळाच्या मागं मागं हिंडून राहिलं माझं पोरगं. तर मला असं वाटते की नवऱ्यानं मला व्हॅल्यू द्यायला पाहिजे सगळ्याच्या अगोदर, म्हणजे माझी रिस्पेक्ट पहिले. घोंगडं आहे हे, त्याला तिने चड्डी नाही घातली, तर असं मला वाटते. पण काही नाही आहे, ते सगळं काही नशिबाचंच आहे खेळ, नशिबातच नाही आहे सगळं असं. पण पहिली बार माहीत आहे का, मी अशा व्यक्तीसोबत बोलली जे काल त्याच्या संग माहीत आहे मी कधी अशी बोललीच नाही, त्याच्यासमोर मी रडली माहीत आहे का, कारण की सगळ्या गोष्टी तर आईबाबाला सांगत नाही आपण, आणि सांगितले तरी तू असं करतं, तू तसं करतं, असं करतं, तसं होते, असं आपल्यावर येते ना. म्हणून मी काही त्यांना काही असं मी सांगितलंच नाही जास्त करून. आणि मी सांगत नसतो घरच्या आपल्या गोष्टी इकडं तिकडं, नवरा बायकोच्या गोष्टी काही सांगत नाही मी. ते असंच सांगते फोन लावून लावून, तू असं केलं, तसं केलं, तसं केलं, असं ते.
सांगत राहते. पण पण मित्रांनो, तर सांगा तुम्ही मला काय करायला पाहिजे. तर हॅलो, नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही सगळेजण? मस्त असणार, स्वस्त असणार आणि आणि माझे व्हिडिओ बघत असणार. Thank you. बघत असणार तर कमेंट बी करा की अशा नवऱ्यासंग काय करायला पाहिजे. बघा, जिथं की ना बायका चांगल्या नाही आहे तिथं नवरे चांगले आहे, जिथं नवरे चांगले आहे तर बायका चांगल्या. म्हणजे असू दे, असो, कारण असं काही नाही आपलं बाहेर गेलं काही नाही, आपलं नवरा सगळं काही आहे. जरी आमचं जमत नसलं तरी मी लेकरासाठी जमून घ्या लागते, राहा लागते. आणि मी राहत आहे माझ्या नवऱ्यासंग सध्या न बोलता मी राहत आहे. बोलत नाही काही मी, पण तरी मी राहते. धन्यवाद.